आज आपण परत शिवाजी मुंजाभाऊ गोरे, राहणार उमरी यांच्या शेतावर आलोय. यापूर्वी पण सगळे आपण व्हिडिओ दिलेले आहेत. आता हा व्हिडिओ आलेला म्हणजे द्यायचं कारण म्हणजे की आत्ता मिरची फुल याच्यामध्ये मालामध्ये आहे आणि 31 जुलैला याचा व्हिडिओ मी पोस्ट केला होता यूट्यूबला. आणि आजची परिस्थिती बघा, आता सध्याची मालाची परिस्थिती आपल्या समोर आहे आणि झाड पण खूप मोठ्या प्रमाणात झाडाची पण वाढ झालेली आहे. आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊ की आता मिरची तर तोडा चालू आहे, तर थोडंसं ते सांगतील आपल्याला काय झालंय. बोला शोभू, किती बेड होते, आपण किती तोडलेत?
आता झाले 9 बेड.
किती दिवस? 9 बेड.
3 दिवसामध्ये.
3 दिवसामध्ये 9 बेड तोडलेत. आणि किती माल निघतो रोज एका बेडला?
2, 2.25.
एका याच्यामध्ये?
एक एक.
एका बेडमध्ये 2.25 क्विंटलपर्यंत माल निघतोय आणि आतापर्यंत 9 बेड तोडलेत 3 दिवसामध्ये. आणि आता सध्या बाजार एक थोडा 10 रुपयांनी कमी झाला आहे, 40-50 रुपये किलोच्या हिशोबाने मार्केट चालू आहे आज. तरी त्या हिशोबाने एक अंदाजा रोजची पट्टी किती येते आपल्याला?
रोजची पट्टी जाते 10-12.
10-12 हजार रुपये रोजची पट्टी त्यांना निघते. 2-2.25 क्विंटल माल येतो. आणि याला टोटल सगळी नेचर केअरचे उत्पादन वापरलेत. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक ॲट्रॅपचा पण डेमो घेतानाचा व्हिडिओ टाकला होता, हे म्हणजे दाखवलं होतं ते आता त्या ठिकाणी पण आपण जाऊया. थोडंसं पुढे इकडे माल बघा, समोर घ्या कॅमेरा. त्या झाडाकडे घ्या समोरच्या. ओके.